मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबाला, ज्यांनी घडविले शूर शिवबाला, साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी वाल्मिक पिंपळे, राहणार केदारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, वर्ग चौथा. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस आहे. या निमित्तानं मी आपल्याला दोन शब्द बोलणार आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन छत्रपती शिवाजी राजे आणि प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांचा विवाह 1605मध्ये वेरूळ शहाजी राजे यांच्याशी झाला. त्यांनी शिवबांवर लहानपणापासून उत्तम संस्कार केले आणि उत्तम संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यांनी त्या राजमाता जिजाऊंचा त्याच्यात वाटा होता. दुर्दैवाने 17 जून 1674 रोजी महान आदर्श जिजाऊ अत्यंत विलीन झाल्या. या थोर स्वराज्यांनी राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद.